आणि त्या पद्धतीनं मागच्या एक आठवड्यामध्ये या गावामध्ये प्रत्येक मळ्यामध्ये आम्ही वाडी वस्तीवरती फिरलो, त्यावेळी प्रत्येक मळ्यातल्या सामान्य शेतकऱ्यांनी सांगितलं की काही करा, परंतु आमच्या पाण्याचे नमुने विहिरींचे बोरचे जे दूषित झाले याचा बंदोबस्त त्या ठिकाणी झाला पाहिजे, हा सामान्य शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. मी आपणा सर्वांना सांगतो, शेखर पाटील इथं आहे की MEPL जी नावाची company, Maharashtra environment power limited, का ही कंपनी उत्तमराव व्यवहारे आहेत की निमगाव भोगी ढोक सांगवीच्या परिसरामध्ये ही कंपनी आली आणि प्रदूषित मालावरती प्रक्रिया करायला त्यांनी सुरुवात केली आणि त्याच्यामधून निघणारं जे पाणी आहे ते 6 गावांना अहमदाबादपर्यंत, मग निमगाव भोगी आहे, ढोक सांगवी आहेत, सोने सांगवी आहेत, अहमदाबाद आहेत आणि या सगळ्या गावांना या पाण्यामुळं आज पाण्याचं पिण्याकरता पाणी दूषित झालं. तशाच प्रकारे ज्यावेळी डिंभ्याच्या उजव्या कॅनलला पाणी येतं त्यावेळी देखील त्या पाण्यामध्ये कोण काय त्या ठिकाणी मिक्सिंग करतं याचा शोध आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. परंतु माझा आपणा सर्वांना शब्द त्या ठिकाणी आहे का सगळ्या पोरांनी सांगितलं की ज्यावेळी कॅनलला पाणी येतं, पाण्यात उतरलं तर अंगाला खाज त्या ठिकाणी येते. विहिरीच्या ठिकाणी जर आपण गेलो तर एक त्याच्यावरती तवंग येतो आणि मोठ्या प्रमाणावरती त्वचेच्या आजाराचे रुग्ण मेंगडेवाडीपर्यंत त्या ठिकाणी अनेक लोकांना हा आजार जडलेला आहे. आमचा तुम्हाला या ठिकाणी मंदिराच्या समोर मी आपल्याला शब्द देतो की उद्याच्या 2 महिन्यानंतर या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार हे येणार आणि या पाण्यामध्ये कोणता माईचा पूत असेल त्यांनी एक थेंब मिक्सिंग करून दाखव, त्याला जेलची हवा खायला लावल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही. कारण आज कंपनी मध्यंतरी 15 दिवस बंद करण्यात आली होती MEPL, कारण संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी पार्लमेंटमध्ये या प्रदूषण करणाऱ्या कंपनीच्या बाबत कारवाई करावी, 15 दिवस बंद केली. परंतु बांधवांनो मी सांगतो, आता हे जे पाणी आपणा सर्वांना माहिती की ह्या पाण्याच्या स्रोतामध्ये हे जे दूषित गेलेलं आहे हे बाहेर यायला एक वर्ष तरी त्या ठिकाणी कमी पडणार आहे. आणि म्हणून पाण्याच्या बाबत तुम्ही काय बेफिकीर राहा, त्यांचा काय बंदोबस्त करायचा ते करू. आधी.